रामकृष्ण हरी माऊली. अन्नपूर्णा भवन बघा, आपल्याला आळंदीमध्ये बन्सीलाल टेक्स्टाईल आहे आणि देहू फाटा आहे. तर या ठिकाणी गोकुळ भोजनालय म्हणून आहे. या ठिकाणी आपल्याला राईस प्लेट ऐंशी रुपयात या ठिकाणी जेवणाची उत्तम सोय आहे. अ, हे बघा, हे त्यांचं कार्ड आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, हे कार्ड आहे, त्याच्यावर फोन नंबर वगैरे आहे सगळा. फोन नंबर, हां, फोन नंबर दिसतो आपल्याला. सगळं ऐंशी रुपयात. आणि इथे बघा, या ठिकाणी म्हणजे अ, मेसच आहे ही खानावळी पण आणि साडे अकराला सुरू होते, अ, दुपारी तीनपर्यंत दुपारी तीनपर्यंत तीनपर्यंत असते आणि परत संध्याकाळी साडेसातला सुरू होते, रात्री साडेदहापर्यंत असते. ऐंशी रुपयात उत्तम हे अगदीच अ, हे ज- बघा, उत्तम अगदी स्वच्छता आणि सगळं जेवण आपल्याला त्याच्यात मिळू शकते. आणि हे डेली चालू असतं ना? डेली चालू असतं, डेली चालू असतं. आदेश रामकृष्ण.